नमस्कार स्वागत आहे आपले व्ही स्टोरी इन्साइट्स या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती आपण पाहणार आहोत काळविटाने काय सांगितले तरुण जवाहरला शिकारीचा शौक होता बंदूक घ्यावी घोड्यावर बसावे रानातून दौडावे आणि सावज दिसले की ते अचूक टिपावे याची त्याला भारी हौस उन्हातानातून फिरताना अंगातून घाम निथळू लागला की जवाहरला खूप आनंद होईल घर बसेपणा त्याला कधी मानावत नसे एक दिवस तो असाच शिकारीला गेला बरोबर नेहमीचे सवंगडी होते बंदूक खांद्यावर लटकावलेली होती दिवस थंडीचे होते सुरे गुलाबी थंडी पडली होती होती मऊ उन्हाची मजा वाटत सकाळच्या उन्हात पिकावरील दवाच्या थेंबाची मोती चमकत होते सरसूची शेते फुलून पिवळी धमक झाली होती जवाहरलाल शेतातून गवतातून चालला होता तोंडाने हलके शिळ घालत होता वर आकाशातून बगळ्यांच्या माळा उडताना दिसत होत्या पांढरे ढेरपोटे ढग अलगत तरंगत चालले होते शेतांच्या कुंपणात काही कुजबुजले की जवाहर बारीक नजरेने शोधत होता ते काय उडाले तो तर तितर पक्षी तो कोण पळाला तो तर लांबकाण्यास असा त्यांना कशाला मारायचे गरीब बिचारे आता अलाहाबाद शहर लांब मागे पडले शेतीही संपत आली माळरान सुरू झाले एखादा सरळसोट अर्जुन वृक्ष किंवा चार दोन आंब्याच्या झाडांचा हिरवा पुंजगा दिसू लागला बाकी सगळे खुरट्या गवताचे सपाट मैदान पुरुषभर उंचीच्या कुशाच्या गवताची बेटे जवाहर आता अधीर होऊन झपाझप पावले टाकीत होता येथे जर शिकार मिळाली नाही तर रिकाम्या हाताने घरी परतावे लागणार मग वडील मोतीलाल म्हणतील आज बार फुकट गेलेला दिसतोय आई म्हणेल कशाला उन्हातानातून वनवन करायची धाकटी कृष्णा म्हणेल काय पण दादाची शिकार छे छे काहीतरी शिकार मिळालीच पाहिजे त्याशिवाय परतण्याची भाषा नको बगलेतल्या थैलीतली पाण्याची बाटली जवाहरने तोंडाला लावून अर्धी संपवली कपाळावरून मानेपर्यंत आलेले घामाचे ओघळ पुसून तो पुढे चालू लागला एवढ्यात डाव्या अंगाचे गवत हल्ले तेथे कोणीतरी जनावर खास आहे जवाहरलालची बंदुकीवरची पकड घट्ट झाली तो गवता आवडून हळूहळू पुढे सरकू लागला गवत पुन्हा हल्ले आता चांगलेच हल्ले खसखस झाली आणि गवतामधून एक शिंगाड्या बाहेर पडला काय गवता दिसत होती त्याची शिंगे त्याचे कान चारी दिशांचा वेध घेताना कसे मागे पुढे होत होते आपली बागदार मान उंच करून तो अशा झोकात उभा होता की सूचना मिळतात चौखूर निघता यावे जवाहर होता तेथेच थांबला तो त्या काळविटाकडे पाहू लागला काळविटाच्या मागोमाग त्याची मादी बाहेर आली आणि मादीच्या मागोमाग तिचे दोन बछडे तेही आपल्या बापासारखेच कानुसा कानोसा घेण्याचा प्रयत्न करीत होते ते वारा हुंगत होते आपल्या शेपट्या लुगू लुगू हलवीत होते जवाहरच्या समोर एक हरिण कुटुंबच उभे होते आपल्या घरच्या सारखेच आई वडील आणि भावंडे शिकार करावी पाठ, की सोडून द्यावी बार टाकावा की बंदूक परत खांद्याला अडकवावी जवाहरलाल विचारात पडला काळविटाला चाहूल लागली आणि तो सपाट्याने निघाला चौकड्या भरत वारापीत निघाला पाठोपाठ मादी आणि बछडी हरणे पळतात की पाखरे उडतात कळेना आता बार टाकला नाहीतर शिकार हातची गमावली असे होणार होते जवाहरलालला अधिक विचार करायला वेळच नव्हता त्याने बंदूक उचलली नेम धरला आणि चाप ओढला ठो बाराचा आवाज रानोमाळ गेला बंदुकीच्या नळीवरचा धूर हवेत विरला जवाहरने पाहिले चाराऐवजी तीनच हरणे पळत आहेत तो त्यांच्या दिशेने धावत निघाला बाराचा आवाज ऐकून जवाहरचे मित्रही त्याच्या दिशेने निघाले पन्नास पावलांवर तो धिप्पाड काळवीट भूमीवर कोसळला होता त्याच्या बगलेतून रक्ताची धार लागली होती जवाहर जवळ जाऊन पाहतो तो शेवटची धाप लागून त्याच्या बगला उडत होत्या मान लोळी पडली होती ती ऐटदार शिंगे मातीत पुरली होती जवाहरने त्याची मान सरळ केली तेव्हा त्याच्या काळ्याभूर डोळ्यातून पाणी वाहत होती त्याचे डोळे जणू जवाहरला म्हणत होते का मारलंस रे मला मी तुझं काय वाकडं केलं होतं दुसऱ्याच क्षणी त्याने डोळे मिटले ते पुन्हा उघडले नाहीत काळविटाचे डोळे जे बोलले ते जवाहरला समजले होते त्याने बंदूक खोलून उरलेली काळ तुसे फेकून दिली यापुढे शिकार करायची नाही असे त्याच्या मनाने ठरवले जवाहरलालजींनी नंतर कधीच शिकार केली नाही असे हे लेखक ना ग गोरे यांचा पाठ काळविटाने काय सांगितले हा पाठ आणि व्हिडिओ